त्यांच्याही स्मृतींना मी विनम्र अभिवादन करतो. याच महापुरुषांच्या विचारांचा वसा आणि वारसा डोळ्यासमोर ठेवून ज्या समाजामध्ये आपण जन्माला आलो त्या समाजाचं काहीतरी देणं लागतो. ज्या मातीमध्ये आपण जन्माला आलो त्या मातीचं आपण काहीतरी देणं लागतो. या मातीचं ऋण कधी विसरता येत नाही, पण त्या ऋणातून उतराई होण्यासाठी आपल्या हातून अशी एखादी सत्कृती घडावी लागते. या भूमिकेतून आपण कमवलेल्या कमाईतला काही भाग या समाजासाठी, या मातीसाठी द्यावा अशा उदात्त भावनेने या परिसरामध्ये ज्यांनी आपलं अवघं आयुष्य खर्च करून आपल्या कमाईतला थोडा थोडा नव्हे तर बहुतांशी भाग या समाजाच्या कल्याणासाठी ज्यांनी खर्च केला, त्यांची पिढी पुढे खर्च करते. हे सत्पात्री दान करण्याचं भाग्य ज्यांना लाभलं ते या गावची सुपुत्र आणि ज्यांच्या जयंतीच्या निमित्तानं आज आपण इथं जमलेलो आहोत ते सन्मान स्वर्गीय जनार्दन आबा शेठ यांच्या पवित्र स्मृतींना आपल्या सर्वांच्या साक्षीने अभिवादन करतो. मित्रांनो, ज्या समाजात आपण जन्माला येतो, ज्या मातीमध्ये आपण जन्माला येतो, त्या मातीचे माती आणि माता यामध्ये फक्त एका वेलांटीचा फरक आहे. माती आणि मातेचे ऋण कधी